शहर मध्य विधानसभा या उमेदवारासाठी मी Congress पक्षाचा अधिकृत उमेदवार, इच्छुक उमेदवार म्हणून माननीय आमचे अध्यक्ष चेतनभाऊ नरोटे यांच्याकडे आज दिलेला आहे. आज मोची समाजाची इच्छा आहे, यावेळेस गेल्या 50 वर्षापासून मोची समाज एकनिष्ठपणाने Congress पक्षाचं काम केलं आहे. विधानसभा असू दे, लोकसभा असू दे, नगरसेवक असू दे, जास्तीत जास्त मोची समाजाचा सिंहाचा वाटा विधानसभा निवडणुकीत असू दे किंवा लोकसभेत निवडून आणण्याचा आमदार Praniti Shinde असतील, प्रकाश येलगुलर सर असतील, आडंबा सर असतील, अनेक दिग्गज लोकांना त्यांच्या पाठीशी खंबीरपणा उभारणारा समाज म्हणजे मोची समाज. यावर्षी मोची समाजाला उमेदवार देण्यासाठी गेल्या आठवड्यापासून मोची समाजचे दिग्गज लोक आमच्या सर्व बैठकीत झाल्या. त्या बैठकीत आता आचार्य सरांनी सांगितल्याप्रमाणे कोणाला तरी एकाला तिकीट द्यावं म्हणून आम्ही माननीय आमचे नेत्या माननीय खासदार Praniti Shinde व या Solapur चे भाग्यविधाते सुशीलकुमार शिंदे साहेबांकडे आम्ही विनंती केली. शिंदे साहेबांनी आम्हाला सगळं विचारपूस करून येणाऱ्या काळात आम्हाला कसं मोची समाजाला तिकीट देण्याचा मानस आहे. मोची समाज हा खरंच कष्टाळू समाज आहे. हो, शिंदे साहेबांचा प्रणिती त्यांच्या पाठीशी असतो, साहेबांना देखील माहित आहे. म्हणून साहेब यावेळेस आम्हाला न्याय देतील हे मी गवाही देतो. हो, शिंदे साहेब, प्रणितीताई व चेतन भाऊ सर्व आपल्या पाठीशी असतात, त्यांचा मी आभार मानतो. आणि तुम्ही इथं मी एका फोनवर तुम्ही सगळ्यांनी मोची समाजच्या बांधवांनी व माझ्या सर्व माझ्या मित्रमंडळींनी इथं आल्याबद्दल तुमच्या मनापासून मी आभार मानतो. असाच साथ आपल्याला असाच आपल्याला येणाऱ्या काळात Congress पक्षाच्या वतीने या विधानसभेत ज्यांना आपल्या समाजाच्या उन्नतीसाठी आपण सगळ्यांनी एक होऊ आणि येणाऱ्या विधानसभेला आपण सगळ्या एक होऊन लढूया. जय हिंद, जय चामुंडी.